नमस्कार, माझ्या अंतरंग या चॅनलकरता मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. शिक्षिका या नात्याने ही गोष्ट सांगावी का नको सांगावी असा मला नेहमी प्रश्न पडत असतो. तरी देखील आज मी धाडस करून ही अंधश्रद्धा नव्हे, हा एक सत्य घडलेला अनुभव मी या ठिकाणी कथन करणार आहे. तर घटना अशी की वर्गात एक विद्यार्थी असतो माझ्या, तो अतिशय हुशार असतो आणि हुशार असल्यानंतर असं होतं की त्याचं सगळीकडे कौतुक होत असतं. म्हणजे सगळे शिक्षक असतील, समाज असेल, त्याच्या आजूबाजूचे परिसरातील त्याचे मित्र, त्याचे नातेवाईक सगळे त्याला नावजायचे. खूप हुशार होता. तर होता होता असं झालं की त्या विद्यार्थ्याला अचानकच तो अभ्यास करता करताच झोपायचा. तर वर्गात इतकी त्याला झोप यायची, प्रचंड झोप यायची. परंतु कधी कधी असं व्हायचं की तो दिवसभर पण जागायचा आणि रात्रभर पण जागा राहायचा. म्हणजे त्याला झोप हा प्रकार आला म्हणजे इतका यायचा आणि नाही म्हणजे त्याला अजिबात झोप यायची नाही. तर असे दिवस चालले होते. मला असं वाटत होतं की या विद्यार्थ्याला काही दिसत नाही का काय, याच्या डोळ्यावर झापड काय येते, याला फळ्यावरचं दिसत नाही का. म्हणून मी त्याच्या पालकांशी संपर्क साधून त्यांना सांगितलं की हा तुमचा बाबा पाल्य असा, याची असे असा प्रॉब्लेम आहे म्हणून. तर त्यांनी दवाखान्यात नेलं, त्याच्या डोळ्यांना वगैरे दाखवलं, परंतु काही दोष निघत नव्हता. झाले असे असे दिवस गेले. म्हणजे दिवाळीची सुट्टी लागली. दिवाळीच्या सुट्टीवरून तो परत आला तेव्हा त्याची आई त्याला शाळेत सोडायला आली. मी त्याच्या मम्मीला, आईला विचारलं, म्हटलं तर मग हा सुट्टीत कसा होता, बरा होता का? तर ती म्हणाली, नाही अहो, तो बरा नव्हता, आम्ही सुट्टीला त्याला कुठेही पाठवल्या नव्हता, त्याला नक्की काय होतं आहे ते कळेना. मग झाले बरेच दिवस गेले, वर्ग चालू असायचे. म्हणजे जानेवारी नवीन वर्ष चालू झालं तरी देखील या विद्यार्थ्याच्यात काही बदल होत नव्हता. दिवसेंदिवस चिंता सतावत होती. एक दिवशी मी त्याला म्हटलं, जरा मला तुझं दप्तर दाखव. तर दप्तरावर त्यानं काही देखील लिहिलं नव्हतं, काही देखील नव्हतं. अभ्यास करत नव्हता, घरच्यांना तर चिंता होतीच. फक्त एक मला त्याच्या वहीवरती एक गोष्ट, म्हणजे त्याचा मी इथं उल्लेख करण्यासारखी गोष्ट असं म्हणेन की त्यानं फक्त मराठीच्या वहीवर शेवटच्या पानांवरती त्यानं चिमणी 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 असं लिहिलं. असं काय लिहिलं आहे ना, असं का रे, काय का लिहिलंस? तर तो काही सांगायचा नाही. पुढे पुढे तर असं झालं की त्यानं सगळ्या वहींवर चिमणी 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 लिहून ठेवलं. आता चिमणी का लिहितोय काही कळेना. मग झालं, एक दिवशी मी त्याच्या आईला म्हटलं, तुम्ही ह्याला असं करा, ह्याला सायकॅट्रिस्टना दाखवा किंवा याचं काहीतरी आता मग भूतबाधेचं आहे की काय जरा बघा. मग कसं त्यांनी मनावर घेतलं एका ठिकाणी त्या म्हणजे गेल्या, त्यांनी चौकशी केली की बाबा हे आता डॉक्टरांचं तर असूच शकतं आहे, परंतु हे भूतबाधेचा तरी प्रकार असेल तरी देखील बघावं. आता शेवटी कसं असतं, माणसाला जेव्हा अडचणी निर्माण होतात तेव्हा तो श्रद्धा अंधश्रद्धा या गोष्टी काही मानत नाही. तर त्या गेल्यानंतर 2-3 ठिकाणी त्यांनी चौकशी केली, परंतु एका ठिकाणी त्या जिथं गेल्या होत्या त्या ठिकाणी मात्र एका माणसाने त्यांना सांगितलं की या शाळेला ज्या रस्त्यावरून येतो त्या रस्त्यावरती एका चिमणी नावाच्या मुलीचा अपघात झाला आणि अपघात झाल्यानंतर ती मुलगी ना इतकी हुशार होती, इतकी हुशार होती, परंतु ज्या जागी तिचा अपघात झाला, ज्या जागी तिचं दप्तर पडलं, ज्या जागी तिच्या वह्या विस्कटल्या, नेमकं त्या जागेवरून यायला लागलं की ह्याला त्रास होतो. आता बघा म्हणाला, तुम्ही सांगा ही घटना खरी की खोटी. तिनं थोडी चौकशी केली तर खरंच ती घटना त्यांच्या गावात बरेच वर्षापूर्वी घडलेली आणि खरंच त्या मुलगीचं नाव होतं चिमणी. आता याच्यावरती उपाय काय करायचा, आता उपाय कोणता सांगायचा, कुणाला विचारायचं, असा त्यांच्याकडे फार मोठा प्रश्न निर्माण झालेला. मग त्यांनी काय केलं, हो ठीक आहे म्हटले, आम्ही उपाय करतो म्हणून. तर सांगा म्हणले उपाय. तर त्यांनी सांगितलं अगदी साधा उपाय आहे म्हणले, एक नवीन वही आणि नवीन पेन, एक शिसपेन्सिल आणि एक खोड रबर ज्या जागेवरती तो पडला होता किंवा पूर्वी फार वर्षापूर्वी ज्या जागेवरती अपघात झाला होता तिथं नेऊन ठेवा. आणि तिथं नेऊन ठेवा म्हणून सांगितल्यानंतर त्याच्या पालकांनी तसंच केलं. आणि जेव्हापासून त्या ठिकाणी ती वही, शिसपेन्सिल, खोड रबर, पेन नेऊन ठेवला त्या दिवसापासून त्या मुलाला आपोआप बरं वाटायला लागलं. आता ही घटना मी स्वतः समक्ष अनुभवली. भूतखेतं असतात की नाही मला तरी काय अनुभव नाही, परंतु हा अनुभव मात्र मी खात्रीनं सांगू शकते की हा माझ्या विद्यार्थ्यासोबत 101% घडला. तर हा अनुभव तुम्हाला सांगण्यामागचा हेतू हा की काही गोष्टी या अगम्य असतात, त्यांचा अंत लागत नाही. तर अशा गोष्टी जेव्हा आपल्यासोबत घडतात तेव्हा त्यांच्यावरती विश्वासच ठेवावा लागतो.